डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानक परिसरात शुक्रवारी संध्याकाळी एका तीस वर्षीय पादचारी महिलेला रिक्षा चालकाने पाठीमागून जोरदार धडक दिली. धक्का बसूनही मदत करण्याऐवजी रिक्षा चालक रिक्षा घेऊन पळून गेला. मात्र या महिलेनं धाडस दाखवत रिक्षा चालकाचा पाठलाग केला आणि इंदिरा चौकात त्याला अडवून चांगलंच पैलावर घेतलं. रस्त्याच्या मधोमध रिक्षासमोर उभी राहत तिने चालकावर संताप व्यक्त केला. धडक देऊन पळ कसा काय, असा थेट जाब तिने रिक्षा चालकाला विचारला. साक्षीदारांपुढे व वाहतूक पोलिसांसमोर संतप्त महिलेनं ठामपणे व बेदरकार वागणुकीचा निषेध नोंदवला. ही संपूर्ण घटना इंदिरा चौकात घडल्याने वाहतूक काही वेळ ठप्प झाली. संतप्त महिलेनं या रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. पोलीसही चालकाला ताब्यात घेण्याच्या तयारीत होते. शेवटी रिक्षा चालकानं हात जोडून माफी मागितली. मात्र तरीही महिला शांत होण्याच्या मनस्थितीत नव्हती. पुन्हा असं केलंस तर भर रस्त्यात चपलेने तुडवेन, असा इशाराही यावेळी तिने दिला. या घटनेमुळे डोंबिवली रस्त्यावर बिनधास्त मुजोर रिक्षा चालकांविरोधात नागरिकांचा रोष पुन्हा एकदा उफाळून आलाय. The Police News Bureau, Dombivli.